नमस्कार मंडळी, खूप छान पाऊस पडून गेलेला होता. मस्त म्हटलं चला आज पॉकेट कॅफेला जाऊया. तर हायकोर्ट म्हणतं त्या पॉकेट कॅफेमध्ये कुत्रं पण नाही, पण मेन गेटमध्येच कुत्रं बसलेलं होतं. हायकोर्टाने मस्त मध्ये एंट्री मारली. खूप छान असं वातावरण होतं. आतमध्येही खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं. तुम्हाला जर समजलं नसेल तर हायकोर्ट म्हणजे काय, तर <laughs> वेगळं काही नसून नवऱ्याला मी हायकोर्ट म्हणते. तुम्ही काय बोलता ते कमेंट करून नक्की कळवा. खूप छान असं मध्ये डेकोरेट इंटेरियर खूप छान होतं. कॅफेच काय बघावं म्हणून जरा कॅमेरा माझ्याकडेही वळवला. त्यानंतर इथे एक बादली दिसली, बादलीवर टोमॅटो केचप आणि ऑर्गॅनो ठेवलेले होते. हायकोर्ट म्हणता आता खिशात घालून घेते की काय. मस्तपैकी मग मेन्यू कार्ड आलं, मेन्यू चेक केले. मग मस्तपैकी व्हेज चीज ग्रिलची ऑर्डर दिली. पॉकेट कॅफेचं मेनू कार्ड तर लईच भारी होतं, पण खिशाला परवडणार नव्हतं. मग म्हटलं चला आता आपण मस्तपैकी रामराम घ्यावा. ऑर्डर दिली होती. मग मस्तपैकी म्हटलं चला तोपर्यंत काहीतरी टाईमपास करू. मला असं वाटलं पाच ते दहा मिनटात ऑर्डर येईल, पण मटण शिजायला जितका वेळ लागत नाही तितक्या वेळ त्यांनी ते व्हेज चीज ग्रिल बनवायला घेतला. मग मस्तपैकी आम्ही फोटो काढले. इथं खूप छान असे प्लांट त्यांनी लावलेले होते. मस्त असं एकदम ॲम्बिशियस वातावरण होतं, खूप छान वाटलं. मंडळी, तुम्ही फक्त व्हिडिओज बघताय, सबस्क्राईब करा चॅनलला, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर नक्की करा. ते गेलं तरी माझा असाच फोटो सेशनचा टाईमपास चालू असतो, पण तुम्हाला पॉकेट कॅफे कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. तर सँडविच घेऊन आला. मग म्हटलं अयो मला पण व्हिडिओमध्ये घेतलं की काय, आता तर मी व्हायरल होणार. मस्तपैकी व्हेज चीज ग्रिल आलं होतं. चला म्हटलं आता मस्त ताव मारूया. खूप छान असं व्हेज चीज ग्रिल होतं, टेस्ट खरंच खूप छान होती. Thank you pocket cafe. Court तर मस्त मोबाईलमध्येच बघत बसलेले होते. एवढं छान कॅफे म्हटल्यावर मला वाटलं मस्त ए सी बसवलेलं असेल, पण म्हटलं जाऊ द्या, आपल्याला काय करायचं, आपल्याला केव्हा इथं राहायचं आहे. मस्त फॅनची गारगार हवा खाल्ली. तोपर्यंत मस्तपैकी मँगो शेक आला. हायकोर्टाला चहा प्यायचा होता, पण चहाची प्राईज होती ऐंशी रुपये. म्हटलं अरे मी तर टपरीवर दहा हजार रुपयाच्या आठ वेळेस चहा पिऊन येईल माझे, त्यामुळे तो कॅन्सल केला. मस्तपैकी मँगो लस्सी पेली. हायकोर्ट म्हणता आता काही ग्लास खाती की काय. इकडं मस्तपैकी पार्टीसाठी नियोजन केलं होतं, तुम्ही बघू शकता. बड्डे सेलिब्रेट करू शकता. खूप छान आणि खूपच मस्त पॉकेट.